GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या या चार लाभासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे. काय आहे ही अपडेट आणि याचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना कधी आणि केव्हा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या DA वाढ, DA वाढ फरक, त्याचबरोबर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच जुनी पेन्शन योजना व वाढीव gharbhade bhatta या संदर्भात एक अपडेट समोर आलेली आहे. आचारसंहितेमुळे राज्यातील कर्मचाऱ्यांचा वाढीव DA रखडलेला आहे. माहे जानेवारी 2024 रोजीचा DA लाभ आता राज्यातील कर्मचाऱ्यांना जून महिन्यापर्यंत लांबणार आहे. जून महिन्यात राज्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि त्यानंतरच DA वाढीचा निर्णय होणार आहे. म्हणजेच DA वाढीबाबतचा अधिकृत निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यानंतर लागू करण्यात येईल. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना 4% DA वाढीचा लाभ हा माहे जून पेड इन जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत अदा केला जाणार आहे. यामध्ये जानेवारी महिन्यापासूनच्या DA फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून 4% DA वाढीमुळं एकूण 50% दरानं DA वाढीचा लाभ मिळणार आहे. सुधारित वाढीव gharbhade bhatta, सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा लाभ हा घरभाडे भत्त्याचा मिळणार आहे. सध्याला वास्तव्याच्या ठिकाणानुसार 9%, 18% व 27% इतका gharbhade bhatta महागाई भत्ता 25% पार झाल्यानंतर लागू करण्यात आलेला होता. तो आता या पद्धतीनं मिळतोय. वेतन आयोगानुसार DAची 50%पेक्षा दर जे आहेत ते अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच जुलै 2024मध्ये DAमध्ये 3% जरी वाढ झाली तरी एकूण DA 53% होईल. म्हणजेच DAचे दर जे आहे ते 50%च्या पार होतील. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दरानं gharbhade bhatta लागू करण्यात येईल. म्हणजेच वास्तव्याच्या ठिकाणानुसार 10%, 20%, 30% अशी वाढ लागू करण्यात येईल. त्याचबरोबर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना जी आहे, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ लागू करण्यात येतील, परंतु यामध्ये NPSमधील कर्मचाऱ्यांचं योगदान कायम असणार आहे, जे की कर्मचाऱ्यांना ना परतावा असणार आहे. या संदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला नसल्यानं कर्मचाऱ्यांच्यामध्ये संभ्रम कायम आहे आणि याबाबत अधिकृत निर्णय जो आहे तो आचारसंहिता संपल्यानंतर जून जुलैनंतर लागणार जाण्याची शक्यता आहे. तर ही होती या चार लाभासंदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.